भविष्य कसं असेल, गुलमोहर, वटवृक्ष की पिंपळ वृक्ष?
नाही, वटवृक्षासारखंच असावं. मुळं खोल खोल जावेत, पानं जरी नसल्या परिस्थितीने पानं वाहून गेले तरी नुसत्या खोडाची जरी सावली मिळू शकली तरी खूप झालं. वटवृक्ष आवश्यक आहे.
आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही कोण आहात? चिंधी हा पर्याय मी का दिलाय लक्षात घ्या, त्यांचं नाव चिंधी आहे, मूळ नाव आहे. तुम्ही
आणि म्हणूनच मी सांगते मी चिंधी आहे. माझं जन्मनाव चिंधी, पण मी कृष्णाच्या बोटाला, कृष्णाच्या करंगळीला चिंधी बांधून टाकली, चिंधीशी सिंधू झाले.
क्या बात.
कारण सिंधू नदीवर ते सावरकरांचं प्रेम होतं, त्यामुळे मेरे को सिंधू बहुत आवडता है बाबा, बहुत अच्छा.
माई, तुम्ही काय केलं, तिन्ही पर्याय वापरताय की काय? पर्याय असे आहेत चिंधी, सिंधू का माई?
नाही, आता मी माई हा, कारण माई म्हणताना ओढ भिडतात. माई.
अशा या माईंचा सन्मान हा त्यांची कहाणी ऐकताना तुम्हाला असं झालं का, म्हणजे डोळ्यातनं पाणी येऊ पाहतंय इतक्याच चेहऱ्यावर हसू येत आहे. ही त्यांचं वकूब आहे शब्दांवरचा की त्यांच्याच दुःखाला त्यांनी फुलोरा केलेला आहे, त्यांचाच गुलमोहर हा मोहरला आहे असं त्यांनी कवितेच्या ओळी सांगताना असं म्हटलं. आणि त्याच अनुभवांना नुसतं ऐकून मनोरंजन किंवा एक सात्विक समाधान घेऊन जायचं नाहीये. संकट बदलली, त्याची रूपं बदलली, तरी सुद्धा त्याच्या मागची वेदना आणि त्याच्या मागे धावणं तेच असणारे. म्हणून माईंना ज्या एका रात्रीत आयडॉल झालेल्या नाहीयेत, त्यांना 25, 30, 35 वर्ष खस्ता खाव्या लागल्या तेव्हा त्या आता रोल मॉडेल झालेल्या आहेत समाजाच्या. अशा माईंना भरभरून आपण साथ देऊया त्यांच्या.
एक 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 क्षण, एक क्षण. सुरेश भटांनी शेवटली इच्छा प्रगट केलेली आहे आणि ती माझी इच्छा आहे. सुरेश भटांची शेवटली इच्छा त्यांनी सांगितलंय, पूर्तता माझ्या व्यथेची माझी या मृत्यूत व्हावी. सुरेश भट, पूर्तता माझ्या व्यथेची माझी या मृत्यूत व्हावी, जीवनापासून माझ्या ह्या मला मुक्ती मिळावी. सोबती काही जीवाचे मात्र यावे न्यावयाला, खांदा द्यायला येणारे जरा बरे असावे आपले. सोबती काही जीवाचे मात्र यावे न्यावयाला, तारकांच्या मांडवाखाली चिता माझी जळावी. दूर रानातील माझी पाहुणी साधी समाधी, आसवे साऱ्या फुलांची रोज खाली ओघळावी. बाकी काही नाही, एवढंच माझं मत आहे. सुरेश भटांच्या शब्दांनी आयुष्याची सांगता अशी व्हावी, बाकी काही नको. जय हिंद, जय भारत.
एकीकडे आमचे सगळे माझे मित्रमंडळी हे फॉर्म्स गोळा करतायत आणि एकीकडे मी तुम्हाला असं आवाहन करीन की मी खूप बडबडले, माझ्या मनातले प्रश्न मी विचारले, तुमच्या मनाचं होण्याचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा काही प्रश्न तुम्हाला तुमच्या मनात असतील तर तुम्ही विचारू शकता. काही वेळ तुम्ही फक्त हात वर करा, तुमच्यापर्यंत माईक पोहोचेल.
अजून प्रश्न शिल्लक राहिलेच का?
माई, तुम्हाला सगळ्यात शेवटी गुण मिळणार आहेत.
माई, तुम्हाला नमस्कार. प्रश्न एवढाच विचारायचा आहे की तुमची जी कमी शिकलेल्या आहात परंतु कवयित्रीसारखं बोलतात आणि समोरून बहिणाबाईच गाते की काय असा एक अभाव निर्माण होतो, पण अशी माई आमच्या आज जीवनात आली त्याबद्दल धन्यवाद. आणि दुसरा मला प्रश्न असा करायचा आहे की खरोखरच तुमच्या स्मृतीला, तुमची जी ज्ञानगंगा आहे आणि जी तुमची स्मृती आहे ती अतिशय चिरंतन आहे आणि ती स्मृती इतकी आम्हाला भावून गेली, मनाला स्पर्श करून गेली की तुम्ही बोलताना तुम्ही बोलत राहो आणि आम्ही ऐकत राहो, एवढं आम्ही भारावून गेलो. धन्यवाद.
बाळ, तुझ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे. तू रडत रडत बोललीस. खरं सांगू, आसवांची चव खारट असते, गोड नसते. आणि तुझे अश्रू बाळ हीच माझी ऊर्जा आहे, ती कधी कमी पडणार नाही. तुमच्या आसवांची ऊर्जा मला ताकद देणारी आहे ना, त्यामुळे हम जिंदाबाद आहे.
पुढचा प्रश्न आपण कमीत कमी शब्दात विचारूया आणि माईंकडनं जास्त शब्द ऐकूया. एक छोट्या मुलाचा हात वर येतोय, प्रश्न विचारायचा.
बोलू मी?
माईक पोचलाय. हा, मोठा मुलगा आहे.
माई नमस्कार.
नमस्कार.
मला बऱ्याच दिवसापासून तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होती आणि ह्याचं पूर्ण श्रेय बाराखडीला जातं आहे. पहिल्यांदा मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो आणि मला तुम्हाला अगदी एक फक्त साधा प्रश्न विचारायचा आहे की आता ह्या तरुण वयामध्ये सुद्धा लोक एवढी निराशवादी होत असतात, तर तुम्ही आता तुमच्या ह्या वयात हा जो तुमचा सगळा उत्साह आहे किंवा ही जी तुमची अजून जगण्याची प्रेरणा आहे किंवा तुम्हाला जे अजून काही काही करण्याचे जे तुमचे जे काही प्लॅन्स आहेत, तर त्याची एवढी सर्व तुम्ही शक्ती आणता कुठनं, ती ताकद आणता कुठनं आणि तो उत्साह ह्या सगळं तुम्ही कुठनं आणता, ह्याच्याबद्दल मला आणि मला इथे जमलेल्या सर्वांना खूप कुतूहल असावं, तर त्याचं सपोज उत्तर.
ये तो खतरनाक बात है.
धन्यवाद.
तुम्हाला अजून एक आढावा देते मी की मी एक भाषण करून आले. मी यशदाला पुण्यात भाषण टोकून इथे आले. आता इथे भाषण करून उद्याला ठाण्यात भाषण करेल आणि परवाला म्हणजे उद्यालाच रात्रीला मी पुण्यात जाईल.
परवाला 5 तारखेला मी दिवसभर रात्रभर प्रवास करेल. 6 तारखेला मी यवतमाळला आहे विदर्भामध्ये. 7 तारखेला मी लाखांदूर भंडारा जिल्ह्यात आहे. 8 तारखेला पुण्यात आहे. 9 तारखेला दसरा करेल पोरांच्या सोबत. 10 तारखेला मी कोल्हापूरला आहे. 11 तारखेला मी बेळगाव हुबळीला आहे. 12 तारखेला मी पुण्यात येणार आहे. म्हणजे 22 तास कंटिन्यू प्रवास करते. गाडी माझेच पोरं चालवतात. आता पोरं मला विचारायला लागले, आई तू कधी थकणार आहेस? पोरं मला विचारतात, आई तू कधी थकणार? कारण ते थकतात. आई तू कधी थकणार आहे? खरं सांगू, थकायची आठवणच नाही रे, थकायची आठवणच नाही. बोल.
माझा प्रश्न आहे, आपण विदर्भातल्या त्या चळवळीमध्ये वनमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या, पण त्या प्रश्नाबद्दल आम्ही वाचले, पण आपल्या तोंडातून ते ऐकायचं.
अरे बापरे, आता मंत्रालयात घालू नका ना रे मला.
मंत्रालय नाही, ते प्रश्न काय होता
मंत्रालयाचा?
गाई चारण्यावरून.
अरे <laughs> चिखलदराला गेले होते, काहीच काम नव्हतं म्हणून लोकांसाठी मी लढा देत होते. कारण तिथे टायगर प्रोजेक्ट होतं, लोक जखमी होत होते. गाईला पैसे मिळत होते, मांजराला पैसे मिळत होते, कुत्र्याला पैसे मिळत होते, माणसाला मिळतच नव्हते. ते मिळावे म्हणून मी झगडा देत होते आणि आता ते मिळायला लागले. तेव्हा जखमी झाले तरी लोकांना मिळत नव्हतं. आता ओरबाडलं तरी तहसीलदार जाऊन विचारते, ए तुम्हाला काही झालं का सांगा, पैसे मिळतात, पैसे मिळतात. एवढं झालं बेटा. त्यांच्या दुःखावर फुंकर घालावी म्हणून मी ते केलं, माझ्यासाठी काही नाही.